नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Tech maharashtrianच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी ईश्वर पाटील आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचं आपलं टॉपिक आहे आधार बँक सीडिंग. हो मित्रांनो, आधार बँक सीडिंग म्हणजेच तुमच्या आधार कार्डला तुमची कोणती बँक लिंक आहे हे चेक करणं. तर मित्रांनो लक्ष द्या, तुमच्या शासकीय योजना असतील, त्यानंतर शेतकरी योजना म्हणजेच महाडीबीटी असेल किंवा पीक विमा, सी एम व्ही, त्यानंतर तुमच्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी काही योजना असतील, त्यानंतर एस बी एम असेल, ई श्रम कार्ड असेल, तर या सर्व योजनांना म्हणजेच शासनाच्या कोणत्याही योजनेला मित्रांनो अर्ज करताना आधार बँक सीडिंग मागितली जाते मित्रांनो. आधार बँक सीडिंग म्हणजेच आधार कार्डला तुमच्या बँक लिंक आहे की नाही हे चेक करणं मित्रांनो. तर अशात मित्रांनो तुम्ही तुमचे आधार कार्ड आणि वैयक्तिक बँक पासबुक जे देता तर त्यावर निधी न येता डायरेक्ट तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर किंवा तुमची जी बँक लिंक असेल मित्रांनो त्याद्वारे डायरेक्ट तुमच्या बँकेत पैसे ट्रान्सफर केले जातात मित्रांनो. हा पॉईंट सर्वात महत्त्वाचा लक्षात घ्या. तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल डायरेक्ट त्या आधारद्वारे त्या बँकेत डायरेक्ट पैसे ट्रान्सफर केले जातात मित्रांनो. आणि अशात मित्रांनो बऱ्याचशा लोकांचे आधार सीडिंग आहे की नाही हे त्यांना माहीत नाहीये आणि बऱ्याचशा लोकांचं आधार सीडिंग नाहीये मित्रांनो डायरेक्ट. त्यामुळे जर तुमचं हे आधार सीडिंग आहे की नाही हे तुम्ही घर बसल्या फक्त दोन मिनिटात चेक करू शकता मित्रांनो. तर यावर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका, तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो तुमचं आधार बँक सीडिंग किंवा तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे चेक करण्यासाठी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये किंवा पीसी अवेलेबल असेल तर पीसीमध्ये सिम्पली गुगलवर जा आणि गुगलवर U I D A I search करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय तुमच्या समोर इथं you I D A I हा पर्याय समोरच देण्यात आलेला आहे. त्यानंतर खाली तुम्हाला डाउनलोड आधार असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही तुमच्या लॉग इन पेजवर येणार आहात मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघू शकताय. तर यामध्ये इथं तुम्हाला लॉग इन असा पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली कॅप्चा दिसेल, कॅप्चा फिल करा. कॅप्चा फिल केल्यानंतर खाली सेंड ओटीपी पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्ही बघू शकताय ओटीपी जनरेशन सक्सेसफुल, म्हणजेच तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओटीपी पाठवला जाणार आहे. तो ओटीपी इथं फिल करा. ओटीपी फिल करून झाल्यानंतर खाली लॉग इन असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. लॉग इन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचं आधार अकाउंट इथं लॉग इन केलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये छोटीशी एक सूचना लक्षात घ्या मित्रांनो, इथं डॉक्युमेंट अपडेट हा पर्याय देण्यात आलेला आहे सुरुवातीला. तर चौदा तीन दोन हजार चोवीस पर्यंत मित्रांनो जर अजूनही तुम्ही घर बसल्या तुमचे वैयक्तिक डॉक्युमेंट म्हणजेच ऍड्रेस प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफ जर तुमच्या आधार कार्डमध्ये इथं अपलोड केलेले नसतील मित्रांनो, तर घर, घर बसल्या तुमचे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून तुमचा आधार कार्ड अपडेट करून घ्या मित्रांनो. यामध्ये तुमच्या यामुळे मित्रांनो तुमच्या आधार कार्डमध्ये कसलाही बदल होणार नाहीये, फक्त आधार कार्डमध्ये जे फ्रॉड होत आहेत मित्रांनो, म्हणजे ज्या चोऱ्या होत आहेत, म्हणजेच एखाद्या व्यक्तीचं आधार कार्ड घेऊन त्यावर स्कॅम केले जात आहेत, तर असे मित्रांनो स्कॅम रोखण्यासाठी मित्रांनो शासनाने ही नवीन अपडेट काढलेली आहे मित्रांनो. तर चौदा तीन दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही जर तुमच्या आधार कार्डचे हे डॉक्युमेंट अपडेट केलेले नसतील तर परत एकदा सांगतो मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट तुम्ही घर बसल्या अपडेट करून घ्या मित्रांनो. यानंतर मित्रांनो या पेजला थोडं खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं डाव्या साईडला बँक सीडिंग स्टेटस असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय, तुम्ही इथं बघू शकताय congratulations your Aadhaar bank mapping has been done. तुमच्या समोर लाईव्ह दाखवते मित्रांनो, म्हणजेच तुमची आधार बँक सीडिंग झालेली आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता खाली आधार नंबर दिलेला आहे. त्यानंतर तुमची आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँकेचं नाव इथं दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत या व्यक्तीचं खातं ऑलरेडी लिंक आहे मित्रांनो. त्यानंतर खाली बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह देण्यात आलेलं आहे मित्रांनो, म्हणजे ऍक्टिव्ह आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला लास्ट अपडेट डेट म्हणजेच तुमच्या आधार कार्डमध्ये शेवटचं अपडेट कधी झालेलं आहे आणि तुमच्या आधार कार्डला तुमची बँक कधी लिंक झाली आहे त्याची तारीख इथं दाखवण्यात आलेली आहे. युट्यूब कम्युनिटी गाईडलाईन्सला फॉलो करत या गोष्टी इथं ब्लर कराव्या लागतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जर तुमची आधार कार्डला म्हणजेच तुमच्या आधार कार्डला तुमची बँक लिंक आहे की नाही हे तुम्हाला कसं कळणार आहे, तर इथं तुम्हाला congratulation your bank Aadhaar mapping has been done पर्याय देण्यात आलेला आहे. तर तुमची जर आधार कार्डला बँक लिंक नसेल तर तुम्हाला इथं बँक सीडिंगचं जे स्टेटस आहे मित्रांनो ते इनॅक्टिव्ह दिसेल मित्रांनो. त्यानंतर सोबतच इथं मित्रांनो तुम्हाला एक मेसेज येणार आहे, sorry you are not link to any other bank मित्रांनो, म्हणजे तुमच्या आधार कार्डला तुमची कोणतीच बँक लिंक नाहीये मित्रांनो. तर हे आधी लक्षात घ्या. किंवा या व्यतिरिक्त sorry your mapping has been not done असा पर्याय सुद्धा तुमच्या समोर येऊ शकतो मित्रांनो. आणि जर तुमच्या आधार कार्डला कोणतीच बँक लिंक नसेल तर मित्रांनो लक्ष द्या, तुमच्या तुमचं ज्या बँकेत खातं असेल मित्रांनो त्या खात्याचं पासबुक आणि तुमचं आधार कार्ड सोबत घेऊन जा आणि बँकेत जाऊन तिथं गेल्यानंतर त्यांना सांगा की माझं आधार सीडिंग करायचं आहे. त्यानंतर ते तुमचा थंब इम्प्रेशन घेऊन तुमचं आधार सीडिंग करून देतील मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या तुमच्या आधार कार्डला तुमची कोणती बँक लिंक आहे आणि तुमच्या आधार कार्डला तुमची कोणतीच बँक लिंक आहे की नाहीये हे तुम्ही घर बसल्या अगदी सहजपणे मित्रांनो चेक करू शकता मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघितलं मित्रांनो, अगदी दोन मिनिटात घर बसल्या तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे घर बसल्या तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. आशा करतो मित्रांनो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दमदार आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.